आज सकाळपासूनच थोडासा माहोल आपण बदललेला पाहतोय आणि राजकीय खेळी आणि राजकीय षडयंत्र संपूर्ण आपल्याला सकाळपासून आज महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतंय. आज बीड जिल्ह्यामध्ये जे प्रकरण झालं त्या प्रकरणाला आज दोन महिने उलटून गेलेले आहेत, तरीही अद्यापही मुख्य आरोपी जे आहेत त्यांना अजूनही शिक्षा सुनावण्यात आलेली नाही. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख हे अजून चालूच आहे. कोर्टामध्ये सुदर्शन घुलेला हजर केलं आणि त्या सुनावणीमध्ये त्याचे व्हॉइस सॅम्पल घेऊन आम्हाला चेक करायचे आहेत म्हणून त्याची police custody, C I D custody वाढवून घेण्यात आली आणि मुख्य आरोपी म्हणून सुदर्शन घुलेच हा त्या सहापैकी आहे हे आपल्या सर्वांना माहितीच आहे आणि वेळोवेळी तसं दाखवण्यात सुद्धा आलेलं आहे. परंतु आज सकाळपासून जे काही चर्चेला उधाण आलेलं आहे यामध्ये मुख्य भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर डिक्लेअर केलेलीच आहे, या या प्रकरणामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही. परंतु आज या प्रकरणामध्ये आणि दोन महिन्यामध्ये ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांमध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात यावा. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय आहेत म्हणून धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात यावा. मंत्र्यांचा पदाचा गैरवापर होऊ नये, वाल्मिक कराडला चौकशी दरम्यान कोणतंही अभय भेटू नये म्हणून धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात यावा ही मागणी महाराष्ट्रामध्ये दोन महिने झालं जोर धरून आहे. परंतु अद्यापही धनंजय मुंडे यांच्यावरती कोणताही पक्षाने असेल किंवा महायुतीने असेल कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाही. अंजली दमानिया यांनी खूप मोठा यामध्ये पुरावा, कागदपत्रे असतील, आरोप असतील, सर्व काही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना भेटून सर्व काही आरोपपत्र, सर्व काही गुन्हे, सर्व काही मंत्रिपदाचा कृषीमंत्रीपद असताना जे काही त्यांनी निर्णय घेतले असतील यावरती असेल, त्यांची प्रॉपर्टी असेल, अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती सेपरेट काम करत असताना आपण दोन महिने झालं पाहिलेलं आहे. आता त्यामागे जे काही असेल ते ज्यांचा त्यांचा प्रश्न आहे, त्यामध्ये बिनबुडाचे आरोप हे सोशल मीडिया करू शकत नाही, कारण जे परिस्थिती सत्य परिस्थिती आहे समोरासमोर तेच मांडणं सोशल मीडियाचं काम असतं. अंजली दमानिया या सामाजिक कार्यकर्त्या आहेत, त्यामुळे त्या त्यांचं काम करत आहेत. यामध्ये धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरती मेन खुलासा जो झालेला आहे तो म्हणजे आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात धनंजय मुंडे हे अजित पवार गटाच्या पक्षाचे आहेत. अजित पवार म्हणतात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. एकमेकांकडेही हा निर्णय टोलावत आहेत असं अंजली दमानिया यांनी आरोप केला होता. परंतु आज देवगिरी बंगल्यावरती प्रफुल्ल पटेल, धनंजय मुंडे, अजित पवार यांची आज बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये निर्णय झाला आणि अजित पवार यांनी स्पष्ट सांगितलं की जोपर्यंत ठोस पुरावे, जोपर्यंत गुन्हा धनंजय मुंडे यांच्यावरती दाखल होत नाही किंवा धनंजय मुंडे यांच्यावरती कोणतीही कारवाई जो तोपर्यंत होणार नाही जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्याविषयी काही गुन्हा आरोप काही दाखल होत नाही, आढळून येत नाही तपास यंत्रणेमध्ये, तोपर्यंत धनंजय मुंडे यांना कोणताही दबाव आणला जाणार नाही, कोणतीही कार्यवे कार्यवाही कारवाई केली जाणार नाही, असं स्पष्ट महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट आज स्टेटमेंट दिलेलं आहे. आणि त्या बैठकीमध्ये काय काय चर्चा झाली हे अजून उ उघड उलगडलेलं नाही, परंतु असं दिसून आलेलं आहे सूत्रांद्वारे की धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई केली कार्यवाही केली जाणार नाही जोपर्यंत काही ठोस पुरावे दिसून येत नाहीत. अंजली दमानिया यांनी जे पुरावे दिले त्याबद्दल लवकरच खुलासा करतील. आणि अंजली दमानिया यांनी सुद्धा स्पष्ट सांगितलं की मला आता कोर्टामध्ये धाव घ्यावी लागेल, पी एल दाखल करावी लागेल, कारण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा महाराष्ट्र शासन यावरती मला आता कोणावरतीच विश्वास राहिलेला नाही आणि कोणा कोणाकडूनच मला कोणती आशासुद्धा अपेक्षासुद्धा नाही, म्हणून मी आता सात ते आठ दिवस वाट बघेल आणि कोर्टामध्ये मी धाव घेणार आहे, असं अंजली दमानिया यांनी स्पष्ट स्टेटमेंट आज दिलेलं आहे. कारण धनंजय मुंडे यांच्यावरती अजित पवार यांनी जो खुलासा केला की धनंजय मुंडे यांच्यावरती कारवाई केली जाणार नाही, दोषी असतील तर कारवाई केली जाईल, यावरून अंजली दमानिया यांनी कोर्टामध्ये धाव घेण्याचा स्टेटमेंट आणि निर्णय घेतलेला आहे. यामध्ये दोषी असतील तर या प्रकरणामध्ये, बीड प्रकरणामध्ये, सरपंच प्रकरणामध्ये दोषी असतील तर त्यांना कडक शिक्षा झालीच पाहिजे, त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे. या भूमिकेमध्ये सर्वच नेते मंडळी आहेत, यामध्ये सरकारसुद्धा आहे, धनंजय मुंडे सुद्धा आहेत, पंकजाताई सुद्धा आहेत, संपूर्ण नेते मंडळी, सुरेश अण्णा धस असतील.